Sangli त ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांच्या गाडीला चपलांचा हार घालण्यात आलेला आहे. मिरज रोडवरच्या ग्रेट मराठा हॉटेल समोर लावलेल्या शेंडगेंच्या गाडीला अज्ञातांकडून चपलांचा हार घालण्यात आलेला आहे. गाडीवर निवडणुकीतून माघार आणि मराठा समाजाच्या नादी न लागण्याच्या आशयाचं पत्रकही चिकटवण्यात आलंय. थेट जाऊया या संदर्भात जरांगे बोलतायत.
केलं त्यांचेच कार्यकर्ते लावी देत आणि त्यांचेच कार्यकर्ते वर घेतात. बऱ्याच मतदारसंघात असे प्रयोग सुरू आहेत. मग ते ओबीसी एकीकडून हो, मराठी एकीकडून हो, याच्यासाठी काही काही ठिकाणी स्टंट सुद्धा करतात, स्वतःच घडून आणतात ते.
म्हणजे हा प्रकाश शेंडगेंचा स्टंट असू शकतो.
मी त्यांना कुठं म्हणलं काय काहीला आणि असला तर मला काय माहीत, असू बी शकतो, मला काय माहीत आहे का नाही. एक आता जबाबदारी प्रश्नाचं उत्तर आपण दिलं पाहिजे म्हणून ते कुठं कुंकड मला मिळणे, मी इकडं मराठवाड्यात तिकडं कोण काय करतंय मला काय तपास नाही. आणि आणले धंदे करत नाही मी, माझा समाज बी नाही आणि मी बी नाही. आपलं काय असतं समोर समोर रोखठोक असतं काय असतं. पण आहे लोकशाहीत
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
अधिकार, त्यांना कोणी नाही अडविलं पाहिजे, त्यांनी कोणाला नाही अडविलं पाहिजे, त्यांनी कोणी काही काही ठिकाणी असं स्टंट करून मराठ्याला बदनाम बी नाही केलं पाहिजे. सहानुभूती मिळवण्यासाठी खूप मतदारसंघात सहानुभूती मिळवून स्टंट मिळवण्याचा प्रयत्न झालेले.
तर काल एक प्रकार घडला होता,
पाटील, आधी तुम्ही बऱ्याचदा असं म्हटलंय की या मतदार म्हणजे उमेदवाराला घरासमोर येऊ देऊ नका, याच्यावर लावा, बोर्ड लावा, त्यांना आपल्या गावात येऊ देऊ नका. पण आता लोकशाहीचा सन्मान करून तुम्ही सगळ्यांनी जे स्वातंत्र्य आहे त्याचा वापर करण्याचा तुम्ही आता मोठेपण सुद्धा दाखवलंय. परंतु आजही गावामध्ये प्रचाराला गेलेले नेते असतील किंवा यांना हकलून दिलं जात आहे, याबद्दल काय वाटतं तुम्हाला? कारण लोकशाहीचा हा सन्मान आहे, लोकशाही मानणारे तुम्ही स्वतः मनोज जरांगे पाटील आहेत, मग हे असं का व्हायला पाहिजे?
त्याच्यात एक परफेक्ट प्रकार काल घडला. कवठे महांकाळ तालुक्यातल्या खरशिंग गावात ओबीसीचे लोक गेले होते, तिथल्या मराठा समाजाच्या तरुणांनी दमदटी केली, प्रचार साहित्य वाटायला विरोध केला, शिवीगाळ केली आणि त्यांना काढून लावलं. हे सुद्धा प्रकाश शेंडगे यांनी काल आरोप केला.
पण लोकशाहीचा सन्मान तुम्ही करताय, पण समाज अजून ते ऐकायला तयार नाही.
आता कोण करतंय आणि कोण नाही मला माहीत नाही तिकडचं. काय काय ठिकाणी स्टंटसुद्धा होते. पण मी एका याच्यात सांगितलं की असं व्हायला नको, म्हणजे इथंच सगळं संपलं, असं कोणीच कोणाला करायला नको, समोरच्यांना बी नाही आणि जनतेना पण नाही. लोकशाहीचं मत मांडण्याचा त्याला अधिकार आहे, मत मांडू दिलं पाहिजे प्रत्येक. मग तो कोणत्या जाती असो, मराठा असो नाही ते ओबीसी असो, कोणी एकमेकाला मांडू दिलं पाहिजे. परंतु काही ठिकाणी स्टंटसुद्धा झालेले सहानुभूती मताची मिळून निवडून यायसाठी ते होत आहे. ते बऱ्याच ठिकाणी असं जाहीरपणानं ते उघड पण झालेलं आहे. तेच काहीतरी घडून आणायचं आणि सहानुभूती मिळवायची.
पाटील, लोकशाहीत आपला लोकसभेत तरी तुम्ही अंग काढून घेतलेलं आहे, पण वारंवार तुम्ही विधानसभेसाठी तयारी लागा असं.
अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी सरफराज सनदी यांच्याकडून घेऊया. सरफराज, प्रकार उघडकीस कधी आला आणि यानंतर शेंडगे यांच्याकडून काही प्रतिक्रिया आलेली आहे का? आणि आता आपण मनोज जरांगेंचं म्हणणं ऐकलेलं आहे, स्टंटबाजी अनेक ठिकाणी अशा प्रकारची केली जाते असं म्हणतायत मनोज जरांगे.
श्रुती, खरं तर प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर जो आता चपलांचा हार असेल किंवा काळे फासण्याचा जो प्रकार घडलेला आहे तो पहाटेच्या सुमारास घडल्याचा अंदाज वर्तवण्यात येतो आहे. आणि प्रकाश शेंडगे हे ग्रेट मराठा हॉटेलमध्ये मुक्कामास आहेत. ओबीसी बहुजन पार्टीकडून ते Sangli लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. आणि गेल्या काही दिवसापासून पाहिलं की ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष जो सुरू होता त्यामध्ये प्रकाश शेंडगे यांची वक्तव्य देखील जी आहेत ती आक्षेपार्ह होती. त्यामुळे या निवडणुकीमध्ये Sangli जिल्ह्यातील मराठा समाजाकडून या प्रकाश शेंडगे यांना विरोध करण्यात येत असल्याचा प्रकार त्यांनी बोलून दाखवलेला आहे. आणि गाडींची जी गाडी आहे त्यांची, त्या गाडीवर चपलांचा हार बांधण्यात आलेला आहे. त्याचबरोबर कलर जो आहे तो काळा कलर फेकण्यात आलेला आहे. तसंच या ठिकाणी एक पत्र देखील चिकटवण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये जो मजकूर आहे तो असा लिहिण्यात आलेला आहे की या ठिकाणी त्यांनी निवडणुकीतून माघार घ्यावी, त्याचबरोबर मराठा समाजाच्या नादाला लागू नये. नाशिकमध्ये ज्या पद्धतीने माघार घेण्यात आली तशीच तुम्ही Sangli लोकसभा निवडणुकीमधून देखील घ्यावी, अशा आशयाचं हे पत्र लावण्यात आलंय.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आता या सगळ्यानंतर प्रकाश शेंडगे काही प्रतिक्रिया देत आहेत का याकडे लक्ष असेलच. अपडेट्स तुमच्याकडनं घेऊच, त्यासाठीचे तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.